मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजची बातमी आहे, आजची जी विषय आहे तो विषय आहे देशाच्या राजकारणातला. वरून वरून वाटत असलं हे सगळं साधंसुद्धा आहे, तर त्याच्यामागे खूप मोठं राजकारण शिजतं आहे. तर त्या राजकारणाचा मागोवा घेणारा हा यूट्यूबवर बहुधा पहिलाच व्हिडिओ असावा, कारण मी यूट्यूबवर सर्च मारलं तर अशा प्रकारचा व्हिडिओ अजूनपर्यंत तरी बनलेला नाही. मित्र हो, कालच एक बातमी येऊन थडकली की देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा देताना प्रकृती अस्वस्थाचं कारण दिलेलं आहे. पण हे कारण खरं आहे का? त्यांनी मग खरं कारण खरं नसेल तर त्यांनी कोणत्या कारणाने राजीनामा दिला वगैरे सगळ्या गोष्टी, पडद्यामागच्या हालचाली काय झाल्या कालपासून आज दुपारपर्यंत, हे सर्व आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, जगदीप धनखड यांच्या या कालच्या राजीनामा नाट्यावर येण्यापूर्वी आपण त्यांची सुरुवातीला ओळख करून घेणार आहोत उपराष्ट्रपती पदापलीकडची. तर जगदीप धनखड हे भाजपमध्ये येण्यापूर्वी जनता दल आणि काँग्रेसचे सदस्य होते. 2003मध्ये ते भाजपमध्ये सामील झाले. उपराष्ट्रपती होण्यापूर्वी धनखड हे 2019 ते 22पर्यंत पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. 6 ऑगस्ट 2022 रोजी उपराष्ट्रपती पदासाठी त्यांची निवड झाली. मित्र हो, ह्या काही महत्त्वाच्या अशा गोष्टी होत्या प्रदीप धनखड यांच्या संदर्भातल्या. 12 ऑगस्ट 2022 रोजी देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली. यावेळी विरोधी पक्षाच्या उमेदवार या मार्गारेट अल्वा होत्या, ज्यांना धनखड यांनी पराभूत केले आणि उपराष्ट्रपती पदावर ते विराजमान झाले. मित्रो, गेल्या काही दिवसापासून राजधानी दिल्लीमध्ये प्रचंड मोठं राजकारण शिजतं आहे. आता हे राजकारण कुठे आलेलं नाही. मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की याचा व्हिडिओ तुम्हाला क्वचित एखादा मिळेल, अजूनपर्यंत कोणी लोड केलेला नाही. तर हे क्वचित का मिळेल? तर कारण भाजपमधलं राजकारण हे कधी बाहेर जात नाही शक्यतो, ज्या काही असतात त्या ऐकीव माहितीवरच्या असतात. तर मित्रांनो, काल उपराष्ट्रपतीपदावरून पदाचा धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर एक खूप मोठं देशात खळबळ माजली आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर त्यांनी प्रकृती अस्वास्थ्याचं जे कारण दिलं तर ते कारण अतिशय खोटं आहे. आता खोटं का आहे? तर मित्रांनो, काल ज्या काही घडामोडी घडल्या, तर काल त्यांनी राज्यसभेच्या संसदीय कार्यसमितीची मीटिंग घेतली. त्यामध्ये भाजपच्या सरकारमधले केंद्र शासनामध्ये जे दोन मंत्री होते ते दोन महत्त्वाचे मंत्री उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा 1 वाजता, 1 किंवा 4 वाजता, मला वाटतं 4 वाजता त्यांनी परत मीटिंग बोलवली. मात्र त्या मीटिंगला हे दोन्ही मंत्री अनुपस्थित होते आणि हे मंत्री अनुपस्थित राहणार आहेत याची अजिबात सुतराम कल्पनासुद्धा जगदीप धनखड यांना नव्हती. हे एक महत्त्वाचं, हा एक संशय घेण्यास वाव असलेला एक महत्त्वाचा विषय. दुसरा एक काल असं झालं की काँग्रेसचे जयराम रमेश आणि प्रदीप धनखड यांच्यात एक राजकीय वैर आहे. आता राजकीय वैर मी याच्यासाठी म्हटलं की त्यांचं त्यांचं पटत नाही राजकीयदृष्ट्या, पण काल त्यांनी जयराम रमेश यांनी त्यांना फोन केला आणि ह्या सर्व गोष्टीची माहिती त्यांनी, आता तुम्ही म्हणाल तुम्हाला कुठून मिळाली माहिती, तर त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर याची माहिती दिलेली आहे जयराम रमेश यांनी. तर त्यांनी काल फोन केला. फोन केल्यानंतर त्यांचं बोलणं झालं की आपण नंतर बोलूया या एका विषयावर, महत्त्वाच्या विषयावर, असं जगदीप धनखड यांनी सांगितलं. आणि उद्या जो तुमचा महाभियोगचा ठराव आहे तो आपण त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. आता हे सगळं सांगितल्यानंतर अचानक 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास त्यांनी राजीनामा द्यावा ही एक अनाकलनीय गोष्ट आहे. तर मित्रांनो, काय झालं नेमकं की राजीनामा त्यांनी दिला? आता ह्या गोष्टी सगळ्या चर्चेच्या आहेत, अधिकृत त्याला मान्यता नाही, पण या 99% खऱ्या आहेत. कसं असतं माहिती आहे का, ज्या गोष्टीला पुरावा नसतो पण ती म्हणून ती काही गोष्ट घडली नाही असं म्हणू शकत नाही. कारण या गोष्टीला मी तुम्हाला सांकेतिक ज्या काही गोष्टी आहेत अदर त्या तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यावर तुम्हाला विश्वास पटेल की ह्या गोष्टी खऱ्या असू शकतात. मित्र, गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या एक न्यायालयाला हादरवणार, न्यायालयीन प्रक्रियेला हादरवणारा एक गोष्ट घडली होती. न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, बिहारमधील उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरी आग लागली आणि त्यांच्या त्या आगीचा आग विझवताना म्हणा किंवा हे करताना, पंचनामा करताना म्हणा, त्यांच्याकडे प्रचंड मोठी नोटाची बंडलं सापडली. एवढी मोठी मालमत्ता म्हणा, एवढे मोठ्या प्रमाणाची त्यांच्याकडे रोकड कशी सापडली? त्या गोष्टीमुळे एक प्रचंड खळबळ माजली देशाच्या राजकारणामध्ये, न्यायालयामध्ये, की एखाद्या न्यायाधीशाच्या घरी, उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या घरी एवढी मोठी रोकड सापडते, ही खूप मोठी गोष्ट होती, खळबळ माजवणारी. तर त्यानंतर असं झालं की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक चौकशी समिती नेमली गेली, जी केंद्र सरकारने नेमली आणि त्याच्यामध्ये एक त्यांचा प्रतिनिधी, केंद्र सरकारचा प्रतिनिधी, एक विरोधी पक्षाचा प्रतिनिधी आणि एक न्यायाधीश अशी ही समिती होती. तर मित्रांनो, विरोधी पक्षांचा जरी प्रतिनिधी तिथे असला तरीसुद्धा विरोधी पक्षाच्या लोकांनी या समितीला विरोध केला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की आमचा एक सदस्य म्हणजे सर्व विरोधी पक्ष नव्हे, हे महत्त्वाची गोष्ट, पहिली गोष्ट म्हणजे. आणि या समितीमध्ये राजकारणी किंवा न्यायाधीश असायलाच कशाला हवेत, न्यायाधीश जरी असले तर ते दुय्यम असायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये एक निपक्षपाती पत्रकार असा निवडा की जो निपक्षपाती असेल आणि या संपूर्ण त्याच्या अध्यक्षतेखाली मग समिती नेमा, मग तुम्ही सदस्य कोणी ठेवा, तो निपक्षपातीपणे याची चौकशी करेल आणि काहीतरी कन्क्लुजन काढेल.
तर केंद्र सरकारने ते ऐकलं नाही, विरोधी पक्षांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यामुळे दुसरं पाऊल जे विरोधी पक्षांच्या हातात असतं ते त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला. ते उचलताना त्यांनी एक महत्त्वाचं हे केलं की जे न्यायाधीश मधल्या काळात केंद्र सरकारने न्यायमूर्ती वर्मा यांची अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली केली. आता मला सांगा, एवढं मोठं प्रकरण घडूनसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने कोणतीसुद्धा कारवाई या न्यायाधीशांवर केली नाही, वर्मांवर. जी काही कारवाई केली ती फक्त आणि फक्त बदलीची केली आणि चौकशी समिती नेमण्याची कारवाई, ती काही कारवाई होऊ शकत नाही. चौकशी समिती तुम्ही स्वतः जर आरोप केलात कशावर तर त्याची चौकशी समिती नेमली जाते, त्याच्यात काय एवढं विशेष नाही, ती काही कारवाई होऊ शकत नाही, पण ती कार्यवाही म्हणू शकतो आपण, काहीतरी कार्य केलं असं दाखवायला ते केंद्र सरकारने समिती नेमली आणि सर्वोच्च न्यायालयाने म्हणण्यापेक्षा ती पण केंद्र सरकारनेच त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये केली. आता अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये त्यांची बदली झाल्यानंतर तिथल्या बार काउन्सिलनं या विरोधात बंड पुकारलं आणि त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. हे काम बंद आंदोलन सुरू असतानाच ही का या प्रकरणात एवढं त्या उच्च न्यायालयामध्ये काय म्हणतात ते आंदोलन सुरू असतानाच इकडे काँग्रेसनं आणि विरोधी पक्षांनी यांच्याविरुद्ध महाभियोग चालवण्याची तयारी सुरू केली. आता ही तयारी सुरू झाल्यानंतर त्यांनी एक महाभियोग प्रस्ताव तयार केला वर्मांच्या विरोधात आणि तो प्रस्ताव उपराष्ट्रपती प्रदीप धनखड जे त्यांनी राज्यसभेत मांडायचा होता हा पहिला प्रस्ताव, कारण राज्यसभेत त्यांनी बहुमत, त्यांचं विरोधी पक्षांकडे स्वतःचं जर बहुमत नसलं तर त्यांनी बहुमत तयार केलं होतं सत्ताधाऱ्यांच्या मदतीनं. ते बहुमत त्यांना कळलं की आपल्याकडे आता बहुमत आहे या प्रस्तावावर हे करण्यासाठी, तर त्यावेळी तो त्यांनी उपराष्ट्रपतींकडे हा प्रस्ताव दिला. आता उपराष्ट्रपतींकडे का, तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे उपराष्ट्रपती असतात, त्यामुळे त्यांनी उपराष्ट्रपती धनखड यांच्याकडे तो दिला प्रस्ताव. त्यांनी तो स्वीकारला आणि कालच्या त्यांनी भाषणामध्ये ते तसं जाहीर केलं की हा प्रस्ताव आपण स्वीकारतो आहोत. तर मित्रांनो, आता कसं होतं, तुम्हाला मगाशीच म्हटलं की राज्यसभेमध्ये विरोधी पक्षांचं संख्याबळ हे खूप अपुरं आहे. अपुरं असलं तरी त्यांच्या या प्रस्तावाला सत्ताधाऱ्यांच्या काही सदस्यांचा पाठिंबा होता, त्यामुळे भाजप अडचणीत येऊ शकली असती. भाजपची कसं आहे माहिती आहे की भाजपवर अविश्वास ठराव आणतासुद्धा आला असता किंवा त्यांच्या राजीनाम्याची मागणीसुद्धा करता आली असती जर हा प्रस्ताव मंजूर होतो महाभियोग तर. त्यामुळे भाजपची गोची झाली आणि मग अशावेळी काय करायचं, तर त्यांनी कालच्या दिवसभरात जर तुम्ही पाहिला तर हे सकाळचं तुम्हाला मीटिंग सांगितलं मी, प्रदीप धनखड यांनी बोलावलेलं संसदीय कार्यसमितीची मीटिंग बोलावली. त्यानंतर त्यांनी तीच मीटिंग परत बोलावली, पण त्यावेळी भाजपचे दोन मंत्री, महत्त्वाचे मंत्री जे पहिल्या मीटिंगला उपस्थित होते ते अनुपस्थित राहिले, कोणतंही कारण न देता किंवा कोणालाही न सांगता. आणि त्यानंतर अचानक 5 वाजता यांचा राजीनामा दिला गेला. दरम्यानच्या काळात राजनाथ सिंह यांच्या कार्यालयामध्ये काही मीटिंग दिवस दुपारपासून मिटिंगांचा सिलसिला सुरू झाला आणि असं कळतंय एका खासदाराने दिलेल्या माहितीनुसार, म्हणजे ही ओपन गोष्ट आहे बरं, ही काय मी सांगत नाही आहे किंवा मला कुठल्या खासदाराने बोललं नाही, पण ही मीडियामध्ये छापून आलेली गोष्ट आहे की एका खासदाराने दिलेल्या माहितीनुसार की त्यांच्या एका कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या भाजपच्या ह्याच्याकडून. आता मला सांगा, याच्यामागे भाजपची खेळी काय असेल? तर महत्त्वाचं म्हणजे उपराष्ट्रपतीकडून त्यांचा राजीनामा घेतला गेला, दिला गेला म्हणण्यापेक्षा त्यांचा राजीनामा घेतला गेला. प्रकृती अस्वास्थ्याचं कारण सांगायला जयराम रमेश यांच्याशी बोलणं झालं त्यांचं, किंवा कुठेही आजपर्यंत जगदीप धनखड हे आजारी आहेत अशी कुठेही आजपर्यंत वार्ता आली नाही. ते ठणठणीत आहेत, त्यांना कुठला आजार झाला किंवा काल ते आजारी होते असं म्हणायलासुद्धा वाव नव्हता कालच्या सगळ्या घटना घडामोडी पाहिल्या तर. त्यामुळे संध्याकाळीच असलं कुठलं प्रकृती त्यांची अस्वस्थ झाली की ज्यामुळे त्यांनी असा त्याचं कारण देत राजीनामा दिला, हे एक कोडं आहे. तर आता <clears throat> Pradeep धनखडचा राजीनामा, जगदीप धनखडचा राजीनामा त्यांनी का घेतला केंद्र सरकारने? तर मित्रांनो, आता नवीन राष्ट्रपती जो निवडला जाईल त्यांनी पहिली गोष्ट हा प्रस्ताव ते फेटाळून लावतील. आता का फेटाळून लावतील? तर हे कोऱ्या कागदावर ज्या सह्या घेतलेल्या आहेत खासदारांच्या, त्या कोऱ्या कागदावर असं लिहिलं जाऊ शकतो की आता तुम्हाला मी मगाशी यावेळी सांगितलं की काही सत्ताधारी सदस्यांचासुद्धा या महाभियोग प्रस्तावाला पाठिंबा होता. तर तो पाठिंबा नाही, आमचा कोणाचाही या महाभियोग प्रस्तावाला पाठिंबा नाही असं त्याच्यावर टाईप केलं जाईल. ऑलरेडी सह्या खासदारांच्या केलेल्याच आहेत त्यांनी कोऱ्या कागदावर, असं काय वर टाईप केलं जाईल आणि ती पत्र सगळी नवीन उपराष्ट्रपती होतील त्यांच्याकडे सुपूर्द केली जातील. म्हणजे याचा अर्थ असा होईल की फक्त विरोधी पक्षांनी तो महाभियोग आणलेला आहे आणि तो महाभियोग विरोधी पक्षांनीच आणलेला असल्यामुळे त्यांच्याकडे संख्याबळ तेवढं राज्यसभेत नाही, त्यामुळे तो महाभियोग प्रस्ताव चालणार नाही. हे एवढं मोठं राजकारण याच्यामागे आहे. हे असं चाललं नाही की वर्मांना काय म्हणतात ते संरक्षण मिळालं, हे पहिली गोष्ट. आणि वर्मांना संरक्षण मिळण्यापेक्षासुद्धा महत्त्वाचं म्हणजे भाजपची जी प्रतिमा मलिन होण्याची शक्यता होती किंवा भाजप सरकारवर टीका करण्याची, राजीनामा मागण्याची शक्यता होती, ती फेटाळली जाईल. जगदीप धनखड हे भाजपपासून दूर किरकोळ का असेना पण दूर चालले होते. त्यांना काय म्हणतात ते त्यांना आपल्या कचाट्यात आणता येईल, ते आपल्या अधिपत्याखाली राहतील किंवा आपल्या विरोधात जाणार नाही आणि गेले तर ते उपराष्ट्रपती म्हणून जाणार नाही. या सर्व गोष्टी भाजपने केल्या आहेत या एका प्रकरणामध्ये. तर मित्रांनो, हे एवढं सगळं राजकारण काल दिल्लीत घडलं आणि या संपूर्ण प्रकरणामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, मी नेहमी म्हणतो की जे वरवर दिसतं तेवढं ते वरवरचं असतं, ते खरंच असतं असं नाही. तुम्ही त्याच्या सखलामध्ये शिरलात तर तुम्हाला कळेल की खूप काही गोष्टी तळाशी साचलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.